नाशिक शहरात दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर पोलीस दलात पारंपरिक पद्धतीनं शस्त्रपूजन करण्यात आलं. पोलीस आयुक्त यांच्या हस्ते हे पूजन पोलीस मुख्यालय तसंच बी डी डी एस कार्यालयात पार पडलं. दसरा म्हणजे विजयाचा उत्सव आणि या विजयादशमीच्या दिवशी शौर्य आणि पराक्रमाचं प्रतीक असलेल्या शस्त्रांचं पूजन करण्याची परंपरा आजही जिवंत ठेवण्यात येते. नाशिक पोलिसांच्या वतीनं पोलीस मुख्यालय तसंच Bomb Detection and Disposal Squad कार्यालयात शस्त्रपूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला पोलीस आयुक्त संदीप कर्णिक हे स्वतः उपस्थित होते. त्यांनी पारंपरिक विधीनुसार शस्त्रांचं पूजन करून पोलीस दलाला कार्यालयातील सजगता, धैर्य आणि शिस्तीचं महत्त्व पटवून दिलं. दसरा हा वाईटावर चांगल्याच्या विजयाचा सण आहे. पोलीस दलाच्या प्रत्येक जवानानं धैर्य, प्रामाणिकपणा आणि शिस्त या मूल्यांना जपून समाजाच्या सुरक्षेसाठी तत्पर राहावं, हाच या पूजनाचा खरा संदेश आहे. शस्त्रपूजनानंतर जवानांनी आपल्या शस्त्रांना सलामी देत राष्ट्रनिष्ठेची शपथ घेतली. या प्रसंगी पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी तसंच जवान मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर नाशिक शहर पोलिसांच्या वतीनं दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर साजरे झालेले शस्त्रपूजन ही परंपरा दलाच्या कार्यक्षमता, शौर्य आणि सामाजिक बांधिलकी यांचं पुनःस्मरण करून देते. या प्रसंगी नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक तसंच त्यांच्या धर्मपत्नी सौ प्रिया कर्णिक ह्या देखील उपस्थित होत्या. News bureau, Saksham Police Times News एकशे बारा, नाशिक.